मला एंटरटेनमेंट घरात आता आमचं कोणी नाही ना, आम्ही दोघंच आहे, त्याच्यामुळं.
आम्ही तिघे.
सॉरी, आम्ही दोघं नाही, आम्ही तिघ आहे, बरोबर.
आम्ही तिघ आहे.
बघितलं ना?
किती गुड गेले पाहिलं ना? बरं, कसं सांगितलं एकदम बरोबर. आम्ही किती आहे?
तिघ जण आहे. सॉरी सॉरी, चुकलं माझं.
तिघ.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर मी 6 वाजता घरी आले ऑफिसवरनं आणि पूजाला फोन केला. पूजाला बोलली की चल आज जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे आम्हाला कामानिमित्तच बाहेर जायचं होतं. तर मला आणि पूजाला वटसावित्री पौर्णिमेला ब्लाऊज शिवायचं होतं साडीवर, त्यामुळे मग आम्ही दोघीजणी ब्लाऊज शिवायला चाललो होतो. इकडे तुम्ही बघताय 7, 7, 7:15 वाजले असतील त्यावेळेस आम्ही निघालो. तर पूजा आणि मी दोघी पण चाललो होतो. तिला मी फोन करून बोलवून घेतलं. आम्ही दोघी पण निघालो होतो आणि रस्त्याने जाता जाता आमच्या दोघींचं डिस्कशन चालू होतं की ब्लाऊज कसं शिवायचं. म्हणजे आपल्या प्रत्येकीलाच वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिवायला आवडतात, तसं आमच्या दोघींना पण दरवेळेस नवीन काहीतरी ट्राय करायला आवडतं. त्यामुळे आम्ही डिस्कस करत होतो की स्लीव्ज कशी शिवायची, ब्लाऊजचा गळा कसा शिवायचा. तसं आम्ही बोलता बोलता चाललो होतो. आणि ज्या मावशींकडे आम्ही ब्लाऊज शिवतो त्या पहिले त्यांच्या घरी ब्लाऊज शिवायच्या आणि आता त्यांनी गावामध्ये एक दुकान टाकलं आहे, त्यामुळे आम्ही तिथेच त्यांच्याकडे ब्लाऊज शिवायला आलो. आमच्या घरापासनं आता ते जवळ होतं, त्यामुळे आम्ही 5 मिनटात त्यांच्या दुकानात पोहोचलो. आणि दुकानात गेल्यावर मावशी पण म्हणत होत्या की आता तुम्हाला जवळ झालं आहे दुकान, त्यामुळे तुम्ही कधी पण येऊ शकतात, कारण त्यांचं घर थोडंसं लांब होतं. त्यावेळेस आम्हाला दरवेळेस गाडीवर जायला लागायचं आणि आता आम्ही पायी पायी पण त्यांच्या दुकानात जाऊ शकतो. तर त्या ब्लाऊज खूप छान शिवतात, त्यामुळे दरवेळेस आम्ही त्यांच्याचकडे ब्लाऊज टाकायला जातो.
लोकांना माहिती नाही आहे दुकान इकडे शिफ्ट केलंय, मग नाही का जे व्हिडिओ बघतील त्यांना कळून येईल का जवळच्या जवळ दुकान आहे आता.
कळल ना. हा बरं, आमचं काम आपलं लांब जायचं आता.
झाडू घेऊ का हातात मध्ये जाय काम कराय
तेच ना,
नका नका
कामाला
आधी घरच्यांना भाव लावायला लागायचा, चला ना गाडी काढा ना, चला ना.
मावशी लय काम राहत.
आता आम्ही पायी पायी येऊ शकतो बा असं.
आता पायी पायी तो एक पॉइंट आहे.
वटपौर्णिमेची तयारी का?
वटपौर्णिमेची तयारी चालू आहे, फक्त टायमिंग वर द्या.
वटपौर्णिमा कधी?
आणि लवकर द्या बरं का. घालता येईल असं वटपौर्णिमेला, नाही तर वटपौर्णिमा झाल्यावर ना कसं सांगा कधी द्या ते सांगा पहिले.
नाही देईल ना वटपौर्णिमेच्या आधी. किती तारखेला?
नाही हो, नाही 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 नाही, 10 तारखेला आहे, 8 तारखे.
किती तारखेला वटपौर्णिमा? आजची किती तारीख?
आजची 2-3 तारीख आहे.
संपली का?
संपली म्हणजे आता दिलाय पण तुमच्याकडे संपली नाही, आता चालू झालं. या बरं का 8 तारखेला.
ब्लाऊजचं माप वगैरे दिलं मावशींना आणि त्यांना आम्ही सांगत होतो की वटपौर्णिमेच्या आधी 2-3 दिवस द्या, पण त्यांच्याकडे पण खूप गर्दी होती, त्यामुळे त्या पण बोलल्या की मी ट्राय करते लवकरात लवकर देण्याचा, कारण सर्वांना माहिती वटपौर्णिमेनिमित्त सर्वच बायका नवीन साड्या घेऊन ब्लाऊज शिवायला टाकतात, त्यामुळे त्यांच्याकडे पण खूप गर्दी होती ब्लाऊजांना. ब्लाऊज टाकलं, त्यानंतर मग आम्ही थोडं पुढे गेलो. जिथे ब्लाऊजवाला मावशींचं दुकान आहे तिथून 5च मिनटाच्या अंतरावर भैरवनाथ महाराजांचं मंदिर आणि स्वामी समर्थांचं केंद्र पण आहे. रोज जाणं तर होत नाही मंदिरात, पण मग कधी जर गावात गेलो किंवा मग जवळपास तिथे कुठे गेलो तर मग आम्ही मंदिरात अवश्य जातो, कारण मग मंदिराला पाठ देऊन येऊ नये असं म्हणतात, त्यामुळे मग आम्ही मंदिरात गेलो. पहिले आम्ही गणपतीच्या, म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सिन्नरचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज, तिथेच आमचा सिन्नरचा महागणपती पण आहे, तर तिथे आम्ही दर्शनाला गेलो. पहिले तिथे दर्शन घेतलं, त्यानंतर मग भैरवनाथ महाराजांच्या मंदिरात पण दर्शन घेतलं. आणि सर्वांनाच माहिती आहे की तिथला आजूबाजूचा परिसर पण खूप मोठा आहे. तिथे गेल्यानंतर खूप सारे मंदिर आहे, तिथे महादेवांचं मंदिर आहे, त्यानंतर शनिदेवांचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे, असं 2-3 म्हणजे 2-3 देवांचे मंदिर तिथेच आहे. त्यामुळे गेल्यानंतर सर्व देवांचे दर्शन पण होतात आणि छान वाटतं दर्शन घेतल्यावर. खूप दिवसांनी गेल्यानंतर पण छान वाटतं आणि रोज रोज दर्शनाला जाणं होत नाही, त्यामुळे मग आम्ही कधी गावात गेलो तर जात असतो तिकडे.
एकदम निवांत बसलोय आम्ही, डायरेक्ट मांडी घालून बसलोय.
स्वयंपाक करायचा अजून घरी जाऊन, पण आलो होतो आज भरपूर दिवसांनी बाहेर आलो, ब्लाऊज टाकायचं होतं म्हणून मग, आणि जवळच मंदिर आहे म्हटलं चला दर्शन पण करू.
हा, पण मग
आणि मंदिराच्या बाहेर आता दाबेलीचं दुकान आहे, मग तिथं पण आलं दाबेली खायला.
हम्म.
या तुम्ही पण दाबेली खायला.
हम्म.
हा एक पार्सल आहे, ते नंतर द्या. चीज पाणी
आहे.
बघ, चीज आहे की नाही बघते मी जाऊन.
या सगळेजण मस्त चीज दाबेली खायला. या सगळ्यांनी प्यायला.
जेवणाच्या आधी प्या ना.
जेवणाला भूकच नाही राहिली आता.
म्हणून मला जेवायचंय बाई, म्हणून मला नाही प्यायचंय आता, मी जेवल्यावर प्याईल. तू घ्या आधीच.
इथलं दूध छान लागतं, मला आवडतं.
हम्म.
ओ, झोपू नका, तुमच्यासाठी पार्सल आणते.
काय आणलं पार्सल?
घ्या, पिशवीत ब्लाऊज आहे आणि दुसरी पिशवी आहे.
प्लेटमध्ये घेऊन ये, असं कुठं हातात?
आता पार्सल प्लेट नाही देत, पार्सल असंच देता.
आपल्या घरात प्लेटमध्ये ठेव ना.
देते दोन.
हातात कुठं खाऊ?
चांगले लागले का? त्यांच्या इथून आणले, आपल्या मंदिराच्या बाहेर. तुमचं एवढ्यावर होणार आहे? अजून स्वयंपाक करायचा आहे.
नाही.
आम्ही आत्ता चाललो दोघी जणी, ब्लाऊज टाकायला गेलो होतो. वटपौर्णिमेची तयारी सध्या चालू आहे आता आमची, कारण जर उशीर केला तर ब्लाऊज भेटत नाही लवकर आणि खूप गर्दी असते तिथं पण. म्हणजे भरपूर बायकांनी नवीन साड्या घेतलेल्या असतात, त्यांना ब्लाऊज शिवायचे असतात, त्याच्यामुळं मग ब्लाऊजवाला लवकर देत नाही. त्यामुळे आता टाकून आलो आहे आम्ही आणि आत्ता आलो आहे घरात. मिस्टरांना दाबेली आणली आहे. मग आता जेवायचं काय? अजून स्वयंपाक करायचा आहे मला. पूजा गेली तिच्या मम्मीकडे, तुम्हाला माहिती आहे ती तिकडंच आहे. तर आम्ही दोघीजणी आत्ता गेलो होतो, मग आता ती परत गेली मम्मीकडे, मी घरी आली आहे. मी घरी जेवायला फक्त आम्ही दोघंच जण आहे. पण आता काय करायचं तेच माहिती नाही. काय करायचं आहे? मी बोलली होती यांना की पनीर अंगारा करू, पण हे टायमावर आले नाही, त्याच्यामुळे आता माझा मूड बदलला आहे, मी नाही करणार.
काय पण बनव बाई, तुझे बनवशील ते खाईल.
हो हो, एवढं इनोसंट, एवढं एवढं नाही. आता त्यांचं झालंय, त्यांचं भरत आलंय, त्याच्यामुळे ते म्हणतात आता काही पण बनव, मी खाईल, आहे की नाही? कोण आलंय आमच्या घरी? ही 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 हे हा.
तू केव्हा आली रिद्धी?
तू कुठं गेली होती पहिले सांग, पहिले कुठे गेली होती ते?
मी अक्षय मम्माच्या घरी.
नीट बोल, नीट बोल. नीट.
कुठं कुठं?
नीट.
कुठं कुठं फिरली तू?
मी खूप सारी.
हम्म. काय काय ठिकाणं सांग बरं.
कुठं? अमोल मामाची लाडकी भाची आली आता. आता त्यांचं काय चाललंय?
अजून कुठं? माहूर.
नाही.
माहूरला गेली होती ना रेणुका माताला?
कोणची?
माहूरची देवीला.
नाही.
मग आंबेजोगाईला?
हा.
हा.
तुळजापूरला, खंडेराव महाराजला, जेजुरीला.
आय. मी काय म्हणते रिद्धी, तू कधी आली मग आता?
जेजुरीला गेली. मी आली होती.
कुठं आली होती?
काल.
काल आली का? आणि इकडं कधी आली?
इकडच काल आली ना.
इकडंच काल आली का? मग अमोल मामाला भेटायला आज आली का?
मग तू आज का आली नाही मला आज? मग तू काल का नाही आली मला भेटायला?
का नाही आली ग?
मला माहित आता सगळे बाहेर जाते.
हो हो.
अगो बापरे, एवढी हुशार आहे तू.
मग
मी आली तर घराला खूप
कुलूप होतं का? म्हणून तू आता आली का?
मग त्याच्यामुळे तू आता संध्याकाळी आली का?
तुला माहिती आहे आता संध्याकाळी सगळे असतील घरी, है ना?
हम्म.
पण सुनीता आजी आणि गणेश मामा फिरायला गेले.
मी पाहून घेतलं दाखवून हा दार खोलले जा.
हां. मग जायचं का? अरे वा.
त्या गणेश मामा ते कुठे गेले बघ फिरायला.
पाहिलं ना पाचच.
कधी पाहिलं तू? मिस्टरांना ना बिर्याणी भात खायचा आहे, म्हणजे व्हेज बिर्याणी खायची आहे. तर मी तांदूळ घेऊन आली आता आणि बिर्याणी मसाला पण आणला.
स्वतःचा पहिले पाय.
आणि रिद्धीचं काय चाललंय? काय बोलती तू? माझ्याशी भांडण करते.
ऐ
खूप दिवसांनी आली ना आता, त्याच्यामुळे भांडण करते.
ऐ, गपचूप बस, नाही तर अमोल मामा.
हा बोल. का आता मी गप्पच आहे ना, आता काय सांगते अमोल मामाला?
पाणी दे.
म्हणजे चालू झालं का आता हिचं माझा सासूरवास परत? माझी सासूबाई कधी माझ्यावर सासूरवास नाही करत, हिचं लय सासूरवास आहे मला. बापरे बापरे.
गप्प बस.
चला.
अगं बाई, तर मुंगली होती भाजी पलट.
मुंगली होती भाजीत पडत. तर आता मी आणि आज माझे मिस्टर आम्ही दोघं जण मिळून मस्त बिर्याणी बनवणार आहे.
ऐ, छोटासा बॉम्ब पण आहे.
आणि आमचा छोटासा बॉम्ब पण आहे, फक्त लय वचवच करतोय तो सध्या, त्याची लय बडबड चालू आहे. आम्हाला एंटरटेनमेंट येते आता आम्हाला घरात.
तिला कोणत्या तरी आंटी आहे ना छोटा बॉम्ब बोलले होते, तिने ना कमेंट वाचली, तिच्या मावशीने सांगितली, म्हणून ती आता सांगत होती मला कोणीतरी अमोल मामाची तिथे कमेंट केली छोटा काय.
बॉम्ब.
बर.
मग तू कोण आहे?
सुताली बॉम्ब.
मग तू कोण आहे?
लिदी लामेश्वरी पाचोली.
त्यांना सांग.
मी आहे ना लिदी लामेश्वरी पाचोली. अजून काय बोलू?
अजून काय बोलू आता?
अजून काय बोलते?
काहीच नको बोलू.
काय पण बोल. तुला सुतळी बॉम्ब कोण बोललो होतं? त्यांना thank you म्हण.
Thank you.
Bomb नाही तो, सुतळी बॉम्ब नाही तो, एकदम डेंजर बॉम्ब आहे आमचा.
डेंजर बॉम्ब आहे आमचा पैलवान. तुला काय बनायचं मोठं होऊन?
पैलवान.
काय बनायचंय?
पैलवान
पैलवान.
पैलवान ना?
हा.
हम्म.
पैलवान होणार आहे रिद्धी. आम्हाला एंटरटेनमेंट आहे घरात आता, आमचं कोणी नाही ना, आम्ही दोघंच आहे त्याच्यामुळं. है ना रिद्धी?
आम्ही तिघे.
सॉरी, आम्ही दोघं नाही, आम्ही तिघ आहे, बरोबर.
<laughs> आम्ही तिघ आहे.
बघितलं ना,
किती गुड गेले पाहिलं ना? बघ कसं सांगितलं एकदम बरोबर. आम्ही किती आहे?
तिघ जण आहे. सॉरी सॉरी, चुकलं माझं.
तिघ. बापरे.
हं?
तू काय खाते आता?
तिला पोलो घेतलं ना दुकानात, हेच खायचं.
तू ते पोलो खाते आणि पाणी पिते का?
हा, थंड लागतं ना,
म्हणजे तुला सर्दी होईल ना.
थंड
थंड लागत.
तुला
थंड मस्त.
थंड वाटतं म्हणून खाते तू ती गोळी? अगं पण सर्दी होईल ना त्याच्याने.
काही नाही होत.
खरंच?
आता उन्हाळ्याचं मोसम चालू झाली,
<laughs>
मग
तर उन्हाळ्याने गरम होऊन जातो.
उन्हाळ्याचा मौसम आहे हो.
मग त्याच्यामध्ये ती पोलो खाते आणि पाणी पिते का? पण त्याच्याने थंड पडतं, घसा खराब होतो, खायचं नाही असं.
पण गेलत ना ती माझ्या अंगावर.
<laughs>
<laughs>
इकडे मी बिर्याणीची तयारी करत होती आणि रिद्धी मस्त किचनवर बसून गप्पा मारत होती अमोल मामासोबत, कारण रिद्धी आणि अमोल मामाचं खूप जास्त जमतं आणि रिद्धी मला तर बोलूच देत नाही, कारण माझ्यावर खूप चिडते. कारण मी जर मध्ये काही बोलली तर माझ्यावर रिद्धी सुरू होते, कारण तिचं असं म्हणणं असतं की अमोल मामा आणि माझ्यामध्ये कोणीच बोलायचं नाही. तर मग त्यामुळे मी माझं इकडे बिर्याणीची तयारी करून घेत होती आणि इकडे मस्त रिद्धीचं आणि तिच्या अमोल मामाच्या गप्पा मारायचं काम चालू होतं. ते पण मला किचनमध्ये दोघंजणं कंपनी देत होते छान.
मोर्या मोर्या. आणि ते वालं गाणं बोलून दाखव.
कोणचं?
माझ्या अमोल मामाने गणपती.
माझ्या अमोल मामाने गणपती आणला, माझ्या अमोल मामाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मामाने बस, अमोल मामाने बसवलं घरात.
ऍक्शन कर ना.
गणपती बाप्पा.
गणू बाप्पा ग.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकू टुकू बघतोय चांगला, आमच्या अमोल मामाने गणपती आणला.
अरे बापरे, अजून
तर आता सांग म्हणा, युट्यूब फॅमिली, माझं गाणं कसं वाटलं आम्हाला कमेंट करून सांगा.
युट्यूब फॅमिली, माझं गाणं कसं लागलं?
लागलं नाही.
लागलं नाही ग, कसं वाटलं?
वाटलं.
कसं वाटलं तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
बापरे बापरे बापरे.
हो, बापरे.
बाय बाय.
बडबडी रिद्धी. आपण तुझं नवीन नाव देऊ, बडबडी रिद्धी.
नाही नाही, पोपट आहे पोपट.
पोपट पोपट. मी तुला लहानपणी काय म्हणायचो?
भोपी.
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 रिद्धीचं नाव भोपी.
मी तू भोपी आणि मी कोण होतो?
भोपी.
भोपा आणि भोपी.
मी भोपी नाहीये.
भोपलाय.
भोपळा आहे. मी भोपळा आहे आणि तू कोण आहे?
हा, भोपी.
हा का?
हा, भोपा.
आणि मी? अगं मीच भोपळा आहे.
अरे ढोकला हाय, तू भोपलाय
आम्हाला
हा का?
असं आहे का?
आणि मी भोपी.
आणि ही भोपी.
ही ढोकली, ही ढोकली.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर इथं मी बिर्याणीची तयारी करून घेतली. बिर्याणी म्हणजे प्रॉपर बिर्याणी, आपला मसाले भात सारखाच होणार आहे. फक्त बिर्याणीचे तांदूळ आणले, कांदा वगैरे कापून घेतला, शिमला मिरची, टमाटा, बटाटा, थोडीशी मिरची कापली आहे आणि हा सुरुची बिर्याणी मसाला आणला आहे, तो टाकायचा आहे.
मला बोलायची बिर्याणी राईस.
इकडे कुकर पण तापायला ठेवलं आहे. आता आपण भात करू.
मला बोलू दे.
हा बोल बोल बाई बोल, तू काय बोलती?
बोल ना, काय बोलायचं? काय
काय ही लो तू मामी नुसती बा बिर्याणीची नाही तर पिझ्झाची नाही तर केकची, सगळ्यांची चमची लागती.
आठवत नाही. हा चमची
हा,
काय राहते?
नाही, रेसिपी असती.
चम्मच
रेसिपी राहते ती, रेसिपी, चम्मच नाही, रेसिपी बनवती.
आणि ही चम्मच राहते ना, ती पण घेऊन
तिला अख्ख्या घरच्या आता हिस्सा माहिती हा नाही याचा.
मला काय नाही, मी तर छोटासा बॉल आहे ना, एवढासा.
इकडे कांदा लसूण, कांदा नाही सॉरी, लसूण आणि आल्याची पेस्ट केली, ती पण टाकायची.
म्हणजे आपण पोंगेच खाऊ.
तुला माहिती का लहान होती ना मी, तुला माहिती का
आमचा पोपटची बडबड काही संपत नाहीये, कंटिन्यू
काय
लहान होती ना मी एवढीशी बाबू.
बडबड चालू आहे आमची.
एवढीशी? मग तुला लहान होती मग तेव्हा कोण सांभाळायचं? हा का?
<laughs> छान मस्त आता बटाटे, कांदे, आपले शिमला मिरची वगैरे टाकली आहे. आपला सुरुची मसाला पण टाकलेला आहे, बिर्याणी मसाला. छान परतवलं आता, मस्त कलर आलाय बघा. आणि जर दही असलं तर दही पण टाकायचं, खूप छान लागतं दही टाकल्यावर अजून.
मस्त छान बिर्याणीला कलर आलेला आहे, बघा इथून बघा तुम्ही. आता थोडं परतवलं आपण तांदूळ, याच्यासाठी ना आपण बासमती तांदूळ घेतला होता. आणि इकडे पाणी पण गरम केलंय. पाणी गरम झालं का याच्यात टाकायचं आता.
आंबा येऊन संपला.
तू नव्हती ना इथं.
तू नव्हती ना या सीझनला आंबा खायला.
ओय, तुमच्या इथं आंबा.
तर मस्त कांदा वगैरे परतून त्यात मग बिर्याणी राईस परतवला आणि त्यानंतर त्यात गरम पाणी टाकलं. त्यानंतर थोडंसं चांगलं हलवून घेतलं आणि जरा वेळ उकळी आली की मग त्यानंतर आपल्याला त्याला झाकण लावायचं होतं. पाणी थोडं अंदाजानेच टाकलं मी, कारण पहिल्यांदाच तो तांदूळ आणला होता. म्हणजे दरवेळेस वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ ट्राय करतो, ह्यावेळेस हा थोडा वेगळा तांदूळ आणला होता, त्यामुळे पाण्याचा इतका अंदाज नव्हता मला, त्यामुळे मी थोडंच पाणी टाकलं. पण मग ते बरोबर झालं होतं. त्यानंतर तुम्हाला पण जसं पाहिजे असेल तसं तुम्ही अंदाजानुसार पाणी टाकू शकता. आणि मग वरतून आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि त्यानंतर मग एक चांगली उकळी येऊ दिली आणि मग झाकण लावून घेतलं. इकडे बिर्याणी होतीये आणि इकडे मिस्टरांसाठी मस्त 2 बटाट्याचे पराठे केले मी.
मला इथं बसू दे, मग तू तिथं बस.
आणि एक इकडे, आणि हे एक छोट्या बॉम्बसाठी आमच्या, है ना रिद्धी? बसशील, पडशील पडशील. चला बघू आता भात कसा झालाय आपला.
बिर्याणी तर
हा, वास तर लय छान येतोय, दिसतो पण छान आहे. खायला कसा लागेल आता काय?
काय
मस्तच लागेल एकदम भारी.
छान वाटतोय ना?
छान लागतोय. हा, हिला नुसतं बाहेरचे खावा वाटतं, बाहेरचे घर
छान आहे, लांब पण झालाय आणि पाणी पण व्यवस्थित झालंय ना, छान झालं. तर आजचा आमचा मेनू बघताय तुम्ही, मस्त झालाय आपला, मस्त बिर्याणी झाली आहे. इकडे मिस्टरांनी मस्त आंबे कापले, त्याच्यासोबत पोंगे आणि मिस्टरांसाठी 2 आलू पराठा. मिस्टर खुश एवढ्यावर. हा खुश का?
हा मला छोटा वाला.
हा बाई, तुझ्यासाठी एक आहे आणि त्यांच्यासाठी एक आहे. चला मिस्टरांना वाढलंय. रिद्धी खाल्लं तू? कसं लागलं?
एकदम छान. डायरेक्ट हॉटेलची शेवभाजी सारखं लागलं.
शेवभाजी नाही बाळा, तो बिर्याणी आहे.
एकदम छान लागलं.
खरंच लागला? ऍक्टिंग नाही ना करत आहे?
एकदम छान.
कसं लागला? मिस्टर जेवताना काही बोलणार नाही, पण ऍक्शन वरून तुम्ही कळून घ्या की भात चांगला लागलाय. काय हो, छान लागला ना? चला मी पण जेवण करते आता. आवडला का? परत खायचा? कधी?
उद्या.
लगेच?
उद्या नाही, नान.
मग? उद्या नान करायचंय का? ठीक आहे, ठीक.
उद्या नान आणि शेवभाजी.
Okay okay okay, done.
आम्ही तिघं पण मस्त जेवायला बसलो आणि रिद्धी पण आमच्यासोबत जेवायला बसली होती. तर तिची तर जेवताना पण कंटिन्यू बडबड चालूच होती. ती माझ्याशी पण बडबड करत होती, मिस्टरांसोबत बोलत होती. मिस्टर जेवताना बोलत नाही, पण मग ती त्यांची ॲक्शन करून करून त्यांच्याशी बोलत होती, कारण ती 5 मिनटं पण शांत बसत नाही. आणि खरं तर जेवण आज खूप छान झालं होतं. बिर्याणी तर खूप छान झाली होती, मिस्टरांना पण खूप आवडली, रिद्धीला पण आवडली आणि एकदम मापात झाली होती, सर्व एकदम छान झाली होती ती. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.